एखाद्याबद्दल चांगले बोलायचे असेल तर सगळे शांत बसतात, पण त्याच्याबद्दल वाईट बोलायचं असेल तर मुक्यांनाही शब्द फुटतात. त्यामुळे आपल्याला चांगले वाटते ते आपण करत राहायचं. जग हे नावं ठेवण्यासाठीच असते.
Hello friends, Mazi Duniya P V B या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की rakhi डिझाईनमधली आपली नववी डिझाईन आहे. याच्या अगोदरच्या ज्या आपण आठ राख्या बनवल्या त्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या प पद्धतीने मला प्रोत्साहन दिलेलं आहे. व्ह्यूज छान आलेले आहेत, पण व्ह्यूज आल्या तरी पण तुम्ही कुठेतरी लाईक कमी असल्यामुळं थोडंसं हे वाटतं. तर व्हिडिओ पाहिल्यावरती लाईक पण करत जावा. लाईक केल्यामुळं कसं नवनवीन डिझाईन तुम्हाला मी तुमच्याशी शेअर करू शकेन, तेवढंच मला प्रोत्साहन भेटतं. त्यामुळे व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आज आपण अशी पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे आपल्याला rakhi बनवायला एकदम सोपं जाईल. अगोदर ते आपण कसं सुई धाग्याचा वापर करतो, म्हणजे यामध्ये पण धागा वापरणारच आहोत, पण सुईमध्ये धागा ओवायला आपल्याला थोडासा प्रॉब्लेम यायचा किंवा डोळ्यांना त्रास होत असेल तर त्यामुळं कसं rakhi बनवायला थोडा जास्त टाईम लागत होता. तर आज जी पद्धत पाहणार आहोत तर त्यामध्ये तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं rakhi बनवता येईल. म्हणजे सुईमध्ये धागा ओवायचा प्रश्नच नाही येणार की अशी एक पद्धत आहे की ज्यामध्ये तुम्ही पटकन rakhi बनवू शकता आणि कोणताही एकदम लहान जरी मणी असला ना तर तोही पटकन तुम्ही ओवू शकता. तर ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पद्धत पाहणार आहोत. पण आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या सर्व महिला मंडळांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज जी आपण पद्धत यूज करणार आहोत आणि जे आपण गणपतीची छोट्या पेंडंटची rakhi बनवणार आहोत तर ती rakhi कशी बनवणार आहोत चला तर पाहूया.
तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जी नवीन rakhi तयार करणार आहोत तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला हे पेंडंट. आणि हे पेंडंट किती छान आहे बघा, गणपतीचं पेंडंट आहे. आणि ह्याच्या पण आपण जसं आपण श्रीराम पेंडंटचे दोन राख्या बनवल्यात, अजूनही राख्या बनवू शकतो वेगवेगळ्या, पण आपण कालच्या भागामध्ये दोन राख्या ह्या बनवलेल्या आहेत. तर त्याच पद्धतीने आपण गणपतीच्या पण ह्याच्यामध्ये पण पेंडंटमध्ये काय आहेत तर तीन होल आहेत आणि तीन होलामुळं आपण ह्याच्या पण वेगवेगळ्या पद्धतीनं rakhi बनवू शकतोय. तर आज आपण पाहणार आहोत जे आपण तयार करणार आहोत डिझाईन, तर त्यासाठी लागणार साहित्य काय आहे तर हे गणपतीचं पेंडंट लागणार आहे आणि आपल्याला लागणार आहे दोन व्हाईट बीट लागणार आहेत, व्हाईट मणी चार एम एमचे. त्याच्यानंतर ना आपल्याला लागणार आहे तीन एम एमचे गोल्डन मणी हे, आणि हे आहेत ते केशरी कलरचे क्रिस्टल मणी आहेत. हे गणपतीचा आवडता कलर हा अष्टगंध कलर म्हणजे केशरी कलर, तर त्यासाठी आपण हे दोन चार मणी घेतलेले आहेत केशरी कलरचे आणि हे दोन आहेत ते चकऱ्या.
तर चकऱ्या आपण इथं दोन चार घेऊ शकतोय, कारण याच्यामध्ये गोल्डन आणि व्हाईट मनीचा आपण यूज करणार आहोत, त्यामुळं चकऱ्या एक्स्ट्रा पण आपण वापरल्या तरी पण चालते. तर आपण स्टार्टिंगला काय करणार आहोत, तर हा जो केशरी मणी आहे ना तर तो अगोदर ती घेणार आहोत. केशरी मणी ह्या सुईमधून जात नाही, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, दुसरी जी आपली सुई आहे त्या सुईचा वापर करावा लागणार आहे. तर त्या मण्यासाठी आपण ही छोटी सुई ओवून घेतलेली आहे. आता काय करायचं, हा केशरी कलरचा मणी, तर याच्यामधून सुद्धा हा मणी जात नाही. तर अशा वेळेस काय करायचं, आता ह्या केशरी मण्यासाठी ना आपल्याला आपण ह्या सुईचा वापर करू शकत नाही, या सुईमधून जात नाही. नंतर ना आपल्याकडे दुसरी सुई पण आहे, त्यामधून पण जात नाही. आणि ही एकदम छोटी सुई आहे, याच्यामधून मणी तर जाऊ शकतोय, पण याच्या पाठीमागचं जे टोक आहे ना, होल आहे ना, ते एकदम लहान असल्यामुळं धागा आपण ओवू शकत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस ह्या तिन्ही ऑप्शन सुई न वापरता आपण काय करणार आहोत, तर या ताराचा वापर करणार आहे. तर अशा पद्धतीची तार असते ना, ती तार घ्यायची आणि ती तार या धाग्याच्या मध्ये या पद्धतीनं अशी गुंफून घ्यायची तार. ताराचे दोन्ही टोक एकदम जवळ आले पाहिजे आणि हा धागा या पद्धतीनं आपण करून घेणार आहोत. तर स्टार्टिंगला आपण काय करणार आहोत, केशरी मणी. तर आता बघा याच्यामधून कसं जातोय, तर या पद्धतीनं केशरी मणी हा गुंफून घ्यायचा. ज्यावेळेस सुईचा वापर करता येत नाही ना त्यावेळेस आपण ताराचा यूज करू शकतो. तुम्ही असं पण दुसऱ्या मण्याला ताराचा या पद्धतीने वापर केला तरी पण चालतोय, की जेणेकरून धागा ओवायचा वगैरे तुम्हाला ताप होत नाही. तर केशरी मणी झाला, त्याच्यानंतर अजून एक आपण केशरी मणी दोन्ही साईडला आपण दोन केशरी मणी टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपला चक्री, चक्रीनंतर गोल्डन मणी, गोल्डन मणी नंतर पण अजून आपण चक्रीचा यूज करणार आहोत.
चक्रीनंतर व्हाईट मणी, पांढरा मणी आहे जो, त्याचा वापर करायचा आहे. पांढऱ्या मण्यानंतर पण तुम्ही एक चक्री घालू शकता याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपण हे गणपतीचं पेंडंट, तर इथं आपण एकच धागा म्हणजे दोन धागे असले तरी पण एकाच ह्याच्यातून हे केलेलं आहे. सर्व मणी दोन धाग्यामधून डायरेक्ट हे केल्यामुळं आपण इथं मधलं जे पेंडंटचं आहे ना होल त्याच्यामधून घातलं तरी पण चालतं. तर इथं मी मधल्या ह्याच्यामधून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे सेम ह्या साईडला केलं ना तेच आपण या साईडला आता करणार आहोत. चक्री, त्याच्यानंतर व्हाईट मणी, त्यानंतर डबल चक्री, चक्रीनंतर गोल्डन मणी, नंतर एक चक्री आणि त्यानंतर आपण केशरी कलरचे जे दोन आहेत ते मणी. तर या पद्धतीने आपली नाजूकशी गणपतीची rakhi तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते, नाजूक आहे पण. तर यामध्ये आपण काय पाहिलेलं आहे या व्हिडिओमध्ये, या-, याच्या अगोदर ते आपण सुईचाच वापर करत होतो, पण यावेळेस हा केशरी कलरचा मणी एकदम लहान असल्यामुळे आपण ह्या तारेचा वापर केलेला आहे. आणि खरंच खूप सोपी पद्धत वाटते ही. सुईमध्ये धागा ओवण्यापेक्षा ना या तारेचा जर असा या पद्धतीने वापर केला ना तुम्ही कोणताही मणी याच्यामध्ये पटापटा ओवू शकताय आणि फास्ट तुम्ही राख्याही बनवू शकताय अशा पद्धतीची जर तार घेतली तर. तर या तारेचा खूप मला तर छान उपयोग झाला, फास्ट rakhi बनवता येते. सुईमध्ये धागा ओवायचा म्हणल्यावर नेलपेंट लावली तरी पण थोडा का होईना टाईम लागतो, असं जास्त टाईम लागतो, पण नेलपेंटना थोडासा टाईम कमी लागतो नेलपेंट लावल्यावरती धाग्याला. पण ह्या जर तारेचा उपयोग केला ना तर फास्टमध्ये आपली rakhi तयार होऊन जाते. तर याच्यामध्ये आपण rakhi तयार केलेली आहे बघा किती छान पद्धतीनं आणि मस्त किती दिसते गणपतीची rakhi, नाजूकशी आहे.
तर याच्यामध्ये पण तुम्ही लास्टला ह्या राखीला कसं आपण केलेलं आहे लास्टला गोल्डनचे मणी, तसेच या पद्धतीने त्या पद्धतीनं इथं पण तुम्ही गोल्डनचे हे मणी घालू शकताय. आणि लास्टला काय केलेले आहे आपण इथं गाठ मारलेली आहे आणि त्याच्या अगोदरचे हे मणी आहेत. तर हे पण इथं या पद्धतीने आपण करू शकतोय. तर इथं लास्टला आपण काय केलं होतं, इथं ह्या राखीमध्ये दोन एम एमचा मणी ॲड केला होता आणि गाठ दिली होती. तर ह्याच्यामध्ये आपण एक एम एमचा मणी इथं घालू शकतोय. तर एक एक एम एमचा मणी पण बघा तारेने किती फास्ट जातोय ओवला. काय करायचं आहे लास्टला इथं गाठ द्यायची. गाठ कशासाठी द्यायची आहे की जेणेकरून आपण हा ओवलेला मणी आहे तो खाली येत नाही, मग पडत नाही, तर यासाठी गाठ द्यायची. आणि त्या साईडला पण करायचं असेल तर काय करायचं, या तारेचा उपयोग. मला तर खूप फायदेशीर वाटली ही पद्धत. कोणतीही आता rakhi बनवताना मला ती सुई सुईची झंझट नाही करावी लागणार. तर या तारे तारेचा वापर करून फास्ट बनवू शकतो आपण. गाठ मारलेली आहे. तर या पद्धतीने आपली गणपतीची rakhi तयार झालेली आहे बघा. तर तुम्ही ह्या साईडला पण एक आणि या साईडला एक गाठ देऊ शकता. इथं मी ऑलरेडी पहिल्यांदाच दिलेली आहे गाठ आणि इथं पण तुम्ही देऊ शकताय, जेणेकरून मणी या साईडला इकडं तिकडं फिरत नाही. तर ही आपली तयार झालेली आहे गणपतीची नाजूकशी rakhi. याची डिझाईन पहिली तयार झालेली आहे. तर याच पेंडंटपासून आपण दोन तीन अजून राख्या तयार करणार आहोत. तर ते पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे आपण जेव्हा आपण rakhi तयार करू तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर ती भेटेल. जर व्हिडिओ आवडला असेल आणि ही ग गणपतीची rakhi जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशाच नवनवीन राखीची डिझाईन पाहण्यासाठी नंतर भेटूया. चला टाटा, बाय बाय.